आजच्या भागात आपण चंद्रगुप्त दुसरा यांचे उत्तराधिकारी म्हणजेच कुमारगुप्त यांच्याबद्दल माहिती घेऊया. यांनी चारशे पंधरा एडीपासून ते चारशे पंचावन्नपर्यंत राज्य केलं. यांनी मोर हे आपले चिन्ह असेल असे घोषित केले होते. आपल्याला तर माहिती आहे की भगवान कार्तिकांचे वाहनसुद्धा मोर आहे. म्हणजे कुमारगुप्त हे एकतर कार्तिक भगवानांचे भक्त असणार किंवा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन कार्य करण्यासाठी या चिन्हाची यांनी निवड केलेली आहे. आता कुमारगुप्तांच्या काळात गुप्त साम्राज्याचा विस्तार केवढा होता हे समजावून घेऊया. मागील भागात आपण चंद्रगुप्त दुसरा यांच्या साम्राज्य विस्ताराबद्दल जाणून घेतलेलं आहे. जेव्हा चंद्रगुप्त यांच्यानंतर कुमारगुप्त सम्राट बनले तेव्हा सुद्धा पूर्वी इतकाच भूभाग गुप्त साम्राज्याच्या आधिपत्याखाली होता. यांनी यांच्या कार्यकाळादरम्यान ना कोणता भूभाग संपादन केला होता ना कोणता भूभाग गमावला होता. म्हणजेच यांनी पूर्वी इतकाच साम्राज्य विस्तार टिकवून ठेवला. हा पण एक गोष्ट आहे, यांच्या कार्यकाळाच्या शेवटी मध्य आशियातून हुनांनी वायव्य भागातून भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता, पण हुन या मोहिमेमध्ये पराभूत झाले आणि कुमारगुप्त साम्राज्य विस्तार टिकवण्यामध्ये यशस्वी ठरले. पण हुनांनी सुद्धा हार मानली नव्हती. त्यांनी पुन्हा पुन्हा भारतावर आक्रमणे केली, पण ही आक्रमणे कुमारगुप्ताच्या कार्यकाळानंतर झाली होती. यामुळे या आक्रमणांबद्दल पुढील भागात माहिती घेऊया. आता हुनांना थोडं बाजूला ठेवू. कुमारगुप्ताच्या कार्यकाळात साम्राज्य स्थिर होतं, जास्त लढायासुद्धा झाल्या नाही. यामुळे या कालावधीत साम्राज्यात शांतता आणि वैभव टिकून होतं. कुमारगुप्तने चारशे पंधरा एडीपासून ते चारशे पंचावन्नपर्यंत राज्य केलं, म्हणजे तब्बल चाळीस वर्ष. या कालावधीत साम्राज्याचा विस्तार करणे हे कुमारगुप्तचं मुख्य ध्येय नव्हतं, तर कला आणि साहित्यामध्ये प्रगती घडवून आणणे यासाठी कुमारगुप्तने प्रयत्न केलेले दिसतात. यांचे शिलालेख संपूर्ण गुप्त साम्राज्यात पाहायला मिळतात. यामध्ये उदयगिरी शिलालेख, मथुरा शिलालेख, गाढवा आणि कारामंडामधील शिलालेखांचा समावेश होतो. सध्या आपल्याला हे शिलालेख अभ्यासण्याची गरज नाही, कारण यामध्ये कुमारगुप्तने बुद्धांना कोणत्या लेण्या दिल्या होत्या, यांच्या काळात कोणकोणते लोक यांच्या सेवेमध्ये होते, कोणती मंदिरे यांनी बांधली, कोणाकोणाला यांनी जमिनी दिल्या, अनुदान दिले, याबद्दलची सगळी माहिती या शिलालेखामध्ये आढळते. तर आता आपण कुमारगुप्ताच्या कार्यकाळात कोणकोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या ते पाहूया. कुमारगुप्तने महत्त्वाच्या तीन गोष्टी केल्या. त्यामधील पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नालंदा विद्यापीठाची सुरुवात. नालंदा विद्यापीठ बांधण्याची सुरुवात कुमारगुप्तने केली. नालंदा विद्यापीठ भारतातच नाही तर भारताबाहेरही लोकप्रिय होतं, याबद्दल तुम्ही ऐकलं असणार. याशिवाय याने बरीच सोन्याची नाणी चलनामध्ये आणली आणि बाकी गुप्त सम्राटांप्रमाणे कुमारगुप्तनेही अश्वमेध यज्ञ पूर्ण केलं. एका सोन्याच्या नाण्यावर यांनी अश्वमेध यज्ञाच्या घोड्याचे चित्र कोरलेले आहे. आता यामधील नालंदा युनिव्हर्सिटी एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याबद्दल आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. नालंदा याचा अर्थ म्हणजे ज्ञान देणारा.
हा सुरुवातीला एक बौद्ध मठ होता. पुढे जाऊन याचे महायान विद्यापीठामध्ये रूपांतर झालं. यामध्ये बरेच धार्मिक तसेच इतरही विषय शिकवले जायचे. धार्मिक शिक्षणात महायान तत्वप्रणाली, हीनयान तत्वप्रणाली, समीक्षा तत्वज्ञान, वेद आणि योग शिकवले जायचे. तर इतर सामान्य विषयामध्ये तर्क, व्याकरण, खगोलशास्त्र आणि वैद्यकशास्त्रसुद्धा शिकवलं जायचं. याशिवायही इतर काही विषय नालंदा विद्यापीठामध्ये शिकवले जायचे, त्याचा उल्लेख आपण इथं केलेला नाही. या विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाचे माध्यम होते संस्कृत. या विद्यापीठात वर्ग भरवण्यापेक्षा चर्चासत्र भरवण्यावर भर दिला जायचा. या विद्यापीठात प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षा द्यावी लागे, म्हणजेच entrance exam of Nalanda university. ही परीक्षा उत्तीर्ण करणं अवघड असल्याचं मानलं जातं. फक्त तीस टक्के विद्यार्थीच ही परीक्षा उत्तीर्ण करू शकत होते. या विद्यापीठात भारतातून तर विद्यार्थी यायचेच, याशिवाय परदेशातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा विलक्षण होती. यामध्ये खास करून पूर्वेकडील देशातील विद्यार्थ्यांचा समावेश असायचा. एक चायनीज प्रवासी आहेत ह्यान तुसांग, यांच्या प्रवास वर्णनातून यांनी नालंदा विद्यापीठामध्ये तीन हजार विद्यार्थी शिकत असल्याची नोंद केलेली आहे. नालंदा विद्यापीठात राहण्याची, खाण्याची आणि शिकण्याच्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध होत्या. या सर्व सोयीसुविधा विद्यार्थ्यांसाठी मोफत असायच्या. विद्यार्थ्यांसाठी मोफत होत्या, तर मग यांचा खर्च कोण करत होता? तर यांचा खर्च आसपासच्या जवळजवळ शंभर दोनशे गावातून येणारा सर्व महसूल या विद्यार्थ्यांच्या खर्चासाठी वापरला जायचा. म्हणजेच या गावांच्या महसुलावर नालंदा विद्यापीठ सुरू होतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही शंभर दोनशे शहरे या विद्यापीठाला का महसूल द्यायची? तर गुप्त सम्राट कुमारगुप्तने नालंदा विद्यापीठ स्वतःच्या संरक्षणामध्ये घेण्याचा निर्णय घेतला होता. त्याने साम्राज्यातील काही शहरांचा महसूल नालंदा विद्यापीठासाठी राखून ठेवण्याची तरतूद केली होती. ही परंपरा कुमारगुप्तनंतर सुद्धा अशीच सुरू होती. यानंतर हर्ष, पाल या सम्राटांनी सुद्धा नालंदा विद्यापीठाच्या आर्थिक गरजांकडे लक्ष दिलं होतं. आता नालंदा विद्यापीठात कोणकोणते प्राध्यापक होते हे जाणून घेऊया. या प्राध्यापकांना पंडित म्हटलं जायचं. यामध्ये होते धर्मपाल, शिलाभद्र, श्रीमती आणि दीनगंगा. यातले धर्मपाल हे कांचीपुराचे होते. यांनी नालंदा विद्यापीठात प्राध्यापक म्हणून कार्य करण्याची सुरुवात केली आणि पुढे जाऊन हे नालंदा विद्यापीठाचे प्रमुख बनले. तर आत्तापर्यंत आपण कुमारगुप्त आणि नालंदा विद्यापीठाबद्दल माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्सतावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.